अवघ्या 83 वर्षाचा तरुण योद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय, दिल्लीच्या तख्ताला भिडतोय. मावळा म्हणून त्यांना दाद देणे हे आपले कर्तव्य आहे आणि आपले कर्तव्य आपण पार पडले पाहिजे, असे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आष्टापूर तालुका हवेली येथील गाव भेटीच्या वेळी हरी कोतवाल यांच्या 75व्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात बोलताना सांगितले. एकीकडे पितृतुल्य व्यक्तीला राजकीय जीवनात घरी बसा असा सल्ला दिला जातो, मात्र दुसरीकडे वडिलांची 75वी उत्साहात साजरी केली जाते. हा किती मोठा दुर्मिळ योग आहे. ज्या पावलांवर डोकं ठेवावं असं वाटतं अशी पावले दुर्मिळ होत असताना श्रीहरी दादांसारख्या ज्येष्ठांचा आशीर्वाद मिळत असेल तर तो घेतलाच पाहिजे. माझा खासदार संसदेमध्ये शेतकऱ्यांचे सर्वसामान्य प्रश्न तळमळीने मांडतो, अशा खासदाराच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार, साथ देणार, असे श्रीहरी दादा जेव्हा सांगतात तेव्हा मला शेलार मामांची आठवण होते, असे गौरवोद्गार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले. तत्वासाठी, सत्वासाठी आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीसमोर कधी झुकणार नसल्याचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खडसावून सांगितले. या गाव भेटीच्या दरम्यान आमदार अशोक पवार, जिल्हा महिला राष्ट्रवादी अध्यक्ष भारती शेवाळे, हवेली तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष संदीप गोते, युवक अध्यक्ष जयदीप महाडिक, प्रदीप कंत यांच्यासह पूर्व हवेलीतील अनेक नेते मंडळी उपस्थित होते.
जय शिवराय. आज आदरणीय श्री हरिदादा यांच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांना सदिच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, आपण सगळेच मान्यवर. खर तर सचिन भाऊ, तुम्ही हा जो विलक्षण सोहळा घडवून आणला हा खरंच मनापासून कौतुक वाटतं, कारण आज मगाशी बापूंनी राजकारणाचा उल्लेख केला, जिथं पितृतुल्य असलेल्या व्यक्तीला राजकीय जीवनात घरी बसा असा सल्ला देताना आपण बघतो, तिथं तुमच्यासारखा लेक आपल्या पित्याविषयी कृतज्ञता बाळगून असा अमृत महोत्सवाचा सोहळा आयोजित करतो, हे खरोखर हृदयस्पर्शी आहे. पण बापूंनी सांगितलं, दादा अष्टापूरमध्ये तुतारी वाजणार याची खात्री पटलेली आहे. पण जसं बापूंनी सांगितलं त्या पद्धतीनं खरं तर कालची तारीख होती हवेली तालुक्याच्या गावभेट दौऱ्याची, पण श्रीहरी दादांच्या अमृत महोत्सवाला येणं, या सोहळ्याला येणं यात स्वार्थ आहे हे प्रामाणिकपणे सांगतो. आणि यातला स्वार्थ राजकीय स्वार्थ नाही, तर आजकाल ज्या पावलांवर डोकं टेकवावं अशी पावलं दुर्मिळ होत असताना जर श्रीहरी दादांचा आशीर्वाद घेण्याचा योग जुळत असेल तर हा स्वार्थ का साधू नये, ही साधी फार सोपी.
गोष्ट आहे. कारण मला आठवतंय, काही दुःखद प्रसंग घडल्यानंतर सुद्धा पहाडासारखा उभा राहणारा माणूस, कांद्याचं आंदोलन झाल्यानंतर हिरहिरीनं, म्हणजे त्या दिवशी बैठकीमध्ये श्रीहरी दादा बोलायला लागले आणि अक्षरशः दादा शेलार मामांची आठवण झाली. त्या ज्या तडफेनं सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी व्यथा आहे, वेदना आहे, ती माझा खासदार संसदेत मांडतोय आणि त्याच्या पाठीशी वडील झाला म्हणून मी उभा राहणार, ही जी भूमिका श्रीहरी दादांची आहे ती खरंच मनापासून कौतुकास्पद आहे. खरं तर अष्टापूर परिसराशी एक फार मोठं कौटुंबिक नातं आहे. आमचे सोपान कोल्हे गुरुजी असतील, आमच्या बाई असतील, ज्यांनी अनेक वर्ष या अष्टापूर परिसरात घालवलीत आणि 2019 ला मला आठवतं इथूनच जे रणशिंग फुंकलं होतं, याच ठिकाणाहून जे रणशिंग फुंकलं होतं. मला वाटतं श्रीहरी दादा आजचा हा विलक्षण योगायोग यासाठी आहे की याच जागी तुमचे आणि समस्त अष्टापूरकरांचे पंचक्रोशीचे आशीर्वाद घेऊन तत्वासाठी, सत्वासाठी आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या साथीनं महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही हे ठामपणे सांगण्यासाठी इथे आलोय. कारण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपण सांगतो. हा इतिहास सांगत असताना छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या दरबारात उभे होते तेव्हा दिल्लीपती औरंगजेबाची इच्छा होती छत्रपती शिवाजी महाराजांनी दख्खनची सुभेदारी घ्यावी. दख्खनचा सुभा स्वराज्याच्या तिप्पट होता, संपत्ती कितीतरी पट होती, संघर्ष नव्हता, लढाया नव्हत्या. इतिहास पुनरावृत्ती करत असतो. आजकाल त्या संपत्तीला काही लोक विकास निधी म्हणतात, बरोबर ना बापू? आणि अशी परिस्थिती असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी जर दख्खनची सुभेदारी स्वीकारली असती, मांडलिकत्व स्वीकारलं असतं तर दिल्लीला मुजरा घालावा लागला असता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीसाठी, या माणसांसाठी स्वाभिमानाची भूमिका पत्करली आणि म्हणून 350 वर्षांनंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही आणि आम्ही नाव घेतो. आज महाराष्ट्राचा स्वाभिमान डिवचला जात असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, अवघा 83 वर्षांचा तरुण योद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय, दिल्लीच्या तख्ताला भिडतोय आणि मावळा म्हणून त्यांना साथ देणं माझं असेल, अशोक बापूंचं असेल, आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य आपण पार पाडाल. आणि येत्या 13 मेला ही फक्त खासदारकीची निवडणूक नाही, ही फक्त लोकसभेची निवडणूक नाही, ही माझ्या देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे. माझा देश पुढली 5 वर्ष माझा शेतकरी रडणार की माझ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू फुलणार याची निवडणूक आहे. माझा तरुण भवितव्याच्या अंधाराकडे बघणार की भविष्याचा सूर्यप्रकाश बघणार याची निवडणूक आहे. आणि म्हणून आपण सगळेजण आपला मतांचा आशीर्वाद तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण श्रीहरी दादांचा जो आशीर्वाद आहे हा या तुतारीच्या आवाजासारखा दिल्लीच्या तख्तापर्यंत अष्टापूरचा हा संपूर्ण आवाज घुमत राहील याची ग्वाही देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा श्रीहरी दादांना उदंड उदंड निरोगी आयुष्य लाभो आणि तुमचं मार्गदर्शन, तुमचा आशीर्वाद हा कायम आमच्या पाठीशी राहो हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. जय शिवराय.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.